हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळेजण कसे आहात? सगळेजण छान असाल अशीच अपेक्षा करते. तर आज बघा मी बनवलेली आहे व्हाईट कलरच्या मण्यांपासून अशा प्रकारचे latkan. तर हे बघा अशा प्रकारचे मी मणी घेतलेले आहे. 4 नंबरचा हा मणी आहे. तर तुम्ही इथं गोल्डन मणी पण वापरू शकता आणि याची साईज कमी जास्त पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर आता चला सुरुवात करूया. कसे करायचं मी तुम्हाला दाखवते. तर इथं मी हे कापड घेतलेलं आहे फोल्ड करून. तुम्ही इथं लेसचा पण वापर करू शकता. म्हणजे कसं आहे, आपण डायरेक्ट तुम्ही ब्लाऊजचं वगैरे असेल ना तर त्याच्या बाहीच्या कापडावर पण करू शकता किंवा लेसला पण करू शकता. तर हे बघा अशा पद्धतीने सुई घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर ना किती मणी घ्यायचे आहेत मी ते तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आता बघा मी तुम्हाला दाखवते. तर सुरुवातीला आहे ना आपल्याला 4 मणी ओवून घ्यायचे आहेत. तर इथं बघा तुम्हाला दिसत असतील 4 मणी मी ओवून घेतलेले आहेत. तर 4 मण्यांनंतर ना इथं जर तुम्हाला म्हणजे लांब वगैरे पाहिजे असेल ना अजून खालीपर्यंत तर इथं तुम्ही हे मणी वाढवू शकता, म्हणजे 5-6 घेऊ शकता हे मणी. आणि राऊंड पण तुम्हाला जरी मोठा हवा असेल ना तरी तुम्ही तिथे पण मणी वाढवू शकता. तर मी इथं सुरुवातीला 4 आणि आता हे 6 मणी घेतलेले आहेत. तर खालचा राऊंडसाठी मी हे 6 मणी घेतलेले आहेत. हे बघा या साईडला 3, या साईडला 3 तुम्हाला दिसत आहेत. तर आता काय करायचं मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा हे पहिलेवाले 4 मणी हे इकडच्या साईडला कापडाच्या साईडला दिसत आहेत बघा, हे 4 मणी आणि हे 6 मणी. तर आता सुई जी आहे ना सुरुवातीचे जे 4 मणी आहेत ना त्याच्यातून पुन्हा ही सुई आपल्याला रिटर्न घालून घ्यायची आहे. तर हे बघा ओवून घ्यायची आहे, म्हणजे मी तुम्हाला दाखवते. तर हे 6 मणी खाली राहिले बघा आणि ह्या 4 मण्यांमधून आपल्याला ती सुई ओवून घ्यायची आहे. तर हे बघा अशा पद्धतीने तुम्ही केलं ना तर खूप छान latkan तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता. हे बघा लग्न सीझन किंवा आता दिवाळीचे पण आपण कपडे वगैरे घेतो तर त्यासाठी पण तुम्ही आहे ना अशा पद्धतीने नक्कीच तुमच्या लेहंग्यावरती किंवा ब्लाऊजला तुम्ही असे latkan तयार करू शकता. आणि खूप सोपी पद्धत आहे, अगदी म्हणजे अवघड अजिबात काही नाहीये. याच्यामध्ये तुम्ही कलरचे मणी पण वापरू शकता.
तर हे बघा मी कसं तयार केलेलं आहे. तर तुम्हाला इथं दिसत असेल आता फायनल लुक मी तुम्हाला दाखवते हे latkan कसं तयार होणार आहे ते. तर हे बघा फायनल लुक तुम्ही बघू शकता. हे बघा अशा पद्धतीने हे फूल तयार होतं. तर खूप छान वाटते ही डिझाईन, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. मी अजून एक तुम्हाला करून दाखवते, म्हणजे जर समजा तुम्हाला समजत नसेल किंवा अवघड वाटत असेल तर त्यासाठी मी पुन्हा एकदा त्याच्या शेजारी बघा तर पुन्हा मी 4 मणी ओवून घेतलेले आहेत बघा. आणि त्यानंतर ना पुन्हा आपण 6 मणी ओवून घ्यायचेत. तर त्याच्या शेजारी बघा मी एक स्टिच घेतलेली आहे आणि हे बघा हे पुन्हा 6 मणी घेतलेले आहेत. तर आता बघा हे 6 मणी घेतल्यानंतर ना जवळजवळ घ्यायचे आणि त्यानंतर ना मग पहिले जे 4 मणी आहेत ना त्याच्यातून सुई पण आपण पुन्हा एकदा ओवून घ्यायची आहे उलट्या दिशेने. तर आता बघा मी तुम्हाला दाखवते. हे बघा हे 4 मणी आहेत, तर याच्यातून आपल्याला सुई उलटी ओवून घ्यायची आहे. तर तर बघा मी पुन्हा एकदा दाखवते तुम्हाला. तर हे बघा अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. करायला लागलं ना तर खूप कमी वेळामध्ये तुम्ही तुमच्या हाताचे किंवा तुम्ही गळ्याला जरी अशी पट्टी केली ना बॅक साईडला तर तीसुद्धा खूप छान वाटते. तर हे बघा, तर फायनल लुक तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहेत ह्या latkan. तर अशा पद्धतीने तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ माझे कसे वाटतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.